मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ हर 50 मील पर रंग रूप और पहनावा बदल जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जहाँ डाल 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 पर सोने की चिड़ियों को पाया जाता था. मैं उस देश का नागरिक हूँ जिसे अपने भूगोल से पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आया था. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि आपल्या भारत देशाच्या इतिहासातील सुवर्ण दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यासाठी उपस्थित असलेले स्वतंत्र भारताचे सुजाण देशवासी बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळालं, पण त्या स्वातंत्र्याला आकार मिळाला तो म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी, कारण त्या दिवशी आपलं भारतीय संविधान लागू झालं होतं. पण आपण हे विसरत चाललो आहे की ज्या स्वतंत्र भारतात आपण जगतोय त्याला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी वर्षानुवर्षांच्या गुलामगिरी विरुद्ध लढताना इंग्रज सरकारचे अन्याय अत्याचार सहन केले, हसत हसत फाशीच्या दोरखंडाचं चुंबन घेतलं, बलिदान दिलं आणि तेव्हाच पाहता आली आपल्याला 15 ऑगस्टची पहाट, म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची पहाट. पण मला वाईट तर या गोष्टीचं वाटतंय की आजच्या नौजवान कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना, धरतीला तुडवताना तो हे विसरून जातो की ज्या धरतीला तो तुडवतोय त्या धरतीचा प्रत्येक इंच आणि इंच मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी कित्येक बलिदान दिले. मला वाईट तर या गोष्टीचं वाटतंय, ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे राष्ट्रनिर्मितीची, ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे समाजाच्या आशा आकांक्षाला एकत्र बांधून ठेवण्याची, तो आज मला पबजीमध्ये डुबलेला आणि दारूमध्ये वाहवत गेलेला दिसून येतो. महोदय, या कठीण परिस्थितीमध्ये राष्ट्रनिर्मिती करणं आज आपल्या सर्वांसाठी एक कठीण परिस्थिती होऊन चुकलेले आहे. फक्त सेनेमध्ये भरती होऊन वीर सैनिक होणे राष्ट्रभक्ती नाही. आझादीनंतर त्याचा अर्थ बदललेला आहे. तर आज आपण राष्ट्रभक्ती म्हणू तर कशाला म्हणू? तर बेईमानीला बाजूला ठेवून इमानदारीने केलेलं प्रत्येक काम म्हणजे देशभक्ती. कर्तव्य दक्षतेचं पालन करणं म्हणजे देशभक्ती. एका गरीब, एका म्हाताऱ्या माणसाला औषध दिलं जाईल म्हणजे ते आहे देशभक्ती. मित्रांनो, आज आपलं राष्ट्र पूर्णत्वाचे स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस आपल्या देशातील शेतकऱ्याच्या शेतात आपण पाणी पोहोचू शकू. जेव्हा आपल्या देशात वाढणारी गरिबी, बेरोजगारी, अत्याचार आपण पूर्णत्वास थांबवू शकू.
आपलं राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल ज्यावेळेस गरिबातील गरीब विद्यार्थ्याला आपण चांगलं शिक्षण देऊ शकू, एका गरिबाच्या घराला आपण चांगलं पक्कं घर देऊ शकू, त्यावेळेस आपलं राष्ट्रनिर्मितीचं स्वप्न पूर्ण होईल. का बरं नाही आपण रक्तदान देऊन एका माणसाला जीवनदान देऊ शकतो? का बरं नाही आपण कचरा इकडे तिकडे न टाकता देशाच्या स्वच्छतेत योगदान देऊ शकत? मित्रांनो, मी असं म्हणत नाही की आपला देश जगातील एक नंबरचा देश असेल, पण मी हे जरूर मानतो की आपल्यात ती शक्ती, आपल्यात ती ताकद आहे की एक दिवस आपण या देशाला जगातील एक नंबरचा देश बनवू शकू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.